नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता इथं खेड स्टँडला आले, बस स्थानकवरती आले. आता आमच्या इथे खेड ते दापोली ई बस चालू झाले महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे. तर ती इलेक्ट्रिक बस चालू झाले, तर त्या बसने मी आता प्रवास करणार आहे. तुम्हाला सगळी माहिती देते याच्यातली. बसमध्ये मी चढते आता. एसीची बस आहे ना? कधीपासून सुरुवात झाली ही बस? कशी वाटते ही बस? कोणी कोणी प्रवास केला या बसनी? आताच पहिल्यांदाच? काय बोलताय, इलेक्ट्रिक बस आहे ना? हो काय? कुणी केलाय प्रवास या बसनी कधी? पहिल्यांदाच ना? मी पण पहिल्यांदाच आहे. हो, नवीनच बस आहे इलेक्ट्रिक. आपल्या कोकणासाठी केली नाही सोय बघा. आवडते ना?
आवडते, फक्त रोड रोड सुधारायला पाहिजेत, बा बाकी काही नाहीये.
हो, एस हा ते मेन आहेच.
नवीन गाडीचा खुळखुळा सहा महिन्यात होणार.
<laughs> पण इतर बसपेक्षा ही बस जरा बरी वाटते.
हे एकदम चांगले आरामदायी आहे.
हा बोला. <laughs> हा, पण रोड पण करा चांगला आहे की नाही?
बस चालू झाले आहेत, आनंदाची गोष्ट आहे. नवीन
हा, आता दिवाळी नंतर होणार म्हणतायत, बघूया.
पाऊस पडतोय ना, पाऊस
फक्त शासनाने फक्त रोडची जरा तजवीज करावी ही विनंती आहे.
हो हो हो, बरोबर बरोबर बोललात.
हा, कारण नवीन बसची वाट लागेल, तो जनतेचाच पैसा जातोय.
होय होय होय, खरं आहे. बोलायचं आहे. हम्म, होय ना.
आता पहिल्यांदाच बसले
पण ब हा
आताच पहिल्यांदाच बसले तो गाडीमध्ये.
होय ना, मी पण पहिल्यांदाच बसते. हा वेळ हो सुटेल आता वेळेवर. माझ्या दरवाज्यातून गाड्या जातात या बस, पण मी वेळ नव्हता म्हणून आज आली. तर म्हटलं चला, मुलग्याला सोडायला आली ना, गुजरातला चाललाय, तर त्याला बस स्टँडला सोडायला आली. तर म्हटलं ही बस दिसली तर म्हटलं चढूया. अशा बस किती चालू झाल्या?
अशा ह्या पाच ह्याच.
दहा. मग ते दापोली आगारमधून सुरू झाल्यात ना?
हो हो हो, दापोली आगारामध्ये
होय ना? हा हा हा, मी ऐकलं होतं की दहा बस चालू झाल्यात.
या ह्या ह्या क्वालिटीच्या पाच बशी आहेत, ती दुसऱ्या क्वालिटीच्या पाच बशी आहेत.
आणि असे आहेत का?
अशा पाच पाच दहा गाड्या दिलेल्या आहेत.
होय का?
हो हो, त्या ज्या आहेत ना ब्ल्यू कलरच्या, त्या ह्याच्यापेक्षा गाड्या मोठ्या आहेत.
इलेक्ट्रिक मोठे आहेत.
हां, सीट जास्त आहे तिला.
हां हां, बसायला स्पेस चांगला आहे आणि गार आहे ना?
चांगलं आहे म्हणजे एकदम.
खेड दापोली.
हो दादा, ह्या बस कधीपासून चालू झाल्या?
पाच आता लोकल झाले आणि पाच मुंबई पुणा वगैरे असं.
पाच लोकल इलेक्ट्रिक बस आहेत का?
हो, इलेक्ट्रिक.
तुम्ही सकाळी मी बघितली बस जाताना दापोलीला गाडी घेऊन गेलात.
हो.
हां, मग ती अं, कोकणामध्ये सोय चांगली केली ना ह्या बसची आता, आरामदायक बस.
हां. हो.
हम्म. किती तारखेला आल्या गाड्या?
तीन दिवस झाले आता.
तीन दिवस.
सोमवारी काहीतरी उद्घाटन झालं.
सोमवारी दापोलीला.
हा, या गाड्या दापोलीला सकाळी सोमवारपासून चालू झालं हे.
हा हा
हा,
होय काय, ती चालू झाली.
हो, चालू झाली.
वहिनी, एसी चला.
<laughs> चढा चढा सगळ्यांनी, एसी चालू झालेली आहे.
Electric bus.
आले आले काय कंडक्टर दादा आले?
आले ते काय.
ओ कंडक्टर दादा, या बस कधीपासून चालू झाल्या?
सोमवार ना, सोमवार ना हो मास्तर.
तीन दिवस झाले. अ, मोठ्याने बोला जरा, माझा आवाज बघा कसा आहे.
सोमवार नाही
शुक्रवारी
असं वाटतंय म्हणजे.
कधी सुरू होते?
हो, गुरुवारपासून ना हो. हो मा- गुरुवारपासून, गुरुवारपासून, गुरुवारपासून वहिनी,
ठीक, मला पण माहित नाही. हो.
हो हा.
गुरुवारपासून चालू झाले. गुरुवार, गुरुवार.
कुठं म्हणल्या?
हो, गुरुवारपासून.
किती ते किती टायमिंग आहे हो गाड्यांचं? टाइम काय आहे?
टायमिंग सकाळी आठची आहे बघा.
आठची एक. कुठून दा?
सकाळी सहाची आहे, सहाची सोलापूर आहे आपलं, सातारा.
हा, नंतर आठची.
मग रत्नागिरी, रत्नागिरी ना, रत्नागिरी नाही का?
रत्नागिरी नाही, मुंबई आहे, बोरिवली आहे, बोरिवली.
पण दापोली आगारमधून सुटतात ना?
हो, दापोली आहे.
हम्म. आणि खेड दापोली किती आहेत?
पंधरा रुपये सकाळी आठची चालू आहे.
आठची. आणि मध्ये आता दोनची काहीतरी गेली ना. ड्रायव्हर दादा, चार्जिंग तर चालू करा, मोबाईल चार्जिंग करायचं आहे लोकांना. झालं झालं. अरे वा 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 वा.
व्हिडिओ करते.
जनतेची सोय करायला पाहिजे ना, बरोबर ना?
बरोबर, व्हायला हवे.
प्रवास कसा वाटला आता गाडी चालते ती?
जगात मारताय, आतायला आपटायला होत नाही
एक नंबर ना? हा हो
आणि तणके मिळत नाही वहिनी.
हो बा, तेच आहे ना मेन. आता मी उभी आहे तरी काय वाटत नाही.
चांगले चांगले सस्पेन्शनच्या गाडी ह्यासाठीच आहे की खड्डे जाणवू नये.
हा, जाणवू नये याच्यासाठी, पण खड्डे बनवणार नाही.
तिकीट जादा आहे का तेवढंच?
होणार नाही तसं कसं करतील?
पाच दहा
हं. पण पब्लिकला गाड्या देऊन खुश करून काय रस्ते ठेवणार आहेत करायचे?
सहा रुपये होतं, आता नऊ नऊ रुपये गेला.
गाडी नवीन दहा गाड्या काहीतरी सुरू केल्या आहेत.
असू दे, बसायला तर व्यवस्थित दापोली दे.
हा, होय होय
जागरमध्ये बातमी दिली बातमी
होय.
वीस रुपये.
कोकणात पहिल्यांदाच केले ना.
हो.
बातमी वाचली मी आमदार.
दापोली.
होय काय? अरे वा वा. त्याने आता हा
इलेक्ट्रिक गाड्यांची सागरमध्ये बातमी आहे काल.
होय काय?
हो.
त्यांनी आता रस्त्यांची पण चांगली सोय करावी कोकणात, आहे की नाही?
किती?
हो, त्यांचं लक्ष कोकणला आहे इकडे.
हा, कोकणात आज हा
आमदारांचं लक्ष इकडे आहे, दापोली मंडणगड खेडला.
हा, पण आता कोकण प्रगत व्हायला लागले, अजून होऊ दे, की नाही?
हा होय होय.
हा, असंच प्रगत होऊन राहू दे.
पाठीमागे चला, चला पाठीमागे चला,
गाडी भरली, उद्घाटन झालं गाडीचं.
या पाठीमागे या.
हाऊसफुल.
तुम्हाला तिकीट दिला
गाडी कशी वाटली तुला ही? हा, मस्त आहे ना?
पहिले ही गाडी पण सत्तर रुपयाच्या.
नवीन गाडी बसायचंय तुला? हे बघ, नवीन गाडी आली.
हा, तुम्हाला कुठं?
आवडली? आवडली तुला?
दापोली. साठ ट्रिप मारायच्या.
सहा ट्रिप जाऊन येऊन म्हणजे दिवसभरात आहे ना?
दिवसभर आहे.
होय का? बरं आहे. आता आम्हा आमच्यासाठी सोय चांगली झालेली आहे.
हो, चांगली झाली, चांगली. हा, इकडे बोला.
होय होय. तरी किती?
नऊ रुपये फक्त.
अरे वा, बरं आहे. हे घ्या घ्या.
वीसचा कॉईन आहे तो.
हा, ठीक. हा, इकडे बोला.
वरती सामान ठेवायला पण आहे सोय चांगली ना.
बस.
खेड पासून प्रवास कसा वाटला हो सगळ्यांना? बरं वाटला ना? काय वाटलं नाही असं हसके बसताय वाटला? मस्त वाटलं ना? <laughs> मग याच गाणी प्रवास करणार काय आता?
मिळाली ती आता हीच आता मिळाली तर
वा.
तिकीट जरा जास्त आहे, तिकीट जास्त आहे
हा, तरी जास्त पण नाही एवढं. बघा आता आम्ही खेड पासून दस्तुरी जाते सहा रुपये असतं नेहमी. आता झालं किती? नऊ रुपये घेतले फक्त. आणि पुरुषांचे किती घेतलं? पंधरा रुपये, जास्त नाही.
माझा फुल आहे, हिचा हाफ आहे.
हा
येते वेळी सत्तर रुपये दिले, आता जाते वेळी एकशे एक रुपये.
हा हा, <laughs> ते दापोली आहे ना. हा, पण आरामदायक ना प्रवास, मस्त सुखकारक. आणि वरती मा- सामान ठेवायला पण व्यवस्थित चांगलं.
टायमिंग सांगा सगळ्या सगळ्या गाड्यांचं टायमिंग पूर्ण अपलोड करून पाठवा.
हा हा, टायमिंग कसं सांगितली नाही? सहा फेऱ्या आहेत. सकाळी सहाची एक आहे.
प्रत्येक प्रत्येक फेऱ्यांचं वेळापत्रक नको काय?
हो, ते आता त्यांना माहिती, ते सांग माहिती नाही त्यांना एवढं.
जाल तेव्हा माहिती घ्या.
हा, माहिती घ्यायला पाहिजे. हा हा, ओके.
किंवा दापोलीच्या ह्याच्यामध्ये
हा
सविस्तर दिलं तर बरं.
हा हा, चालेल चालेल, माहिती घेते मी आणि देते तुम्हाला.
ए बीबी माझ्या, चला बाय.
ब्लॉगचं नाव काय?
चला वहिनी, या, बाय.
Bye bye.
Bye वहिनी.
हा हा, बाय बाय.
इकडे नाही दिसत आहे वहिनी.
हा, बाय.